बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात एका भयंकर हत्याकांडाने संपूर्ण परिसर हादरलाय. होमगार्ड तरुणी असलेल्या अयोध्या राहुल व्हरकटे वय अंदाजे सव्वीस वर्ष यांच्या हत्येचे प्रकरण समोर आलं आहे. प्रेमाच्या त्रिकोणातून किंवा ट्रायंगलमधून हा खून झाल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. अयोध्याची मैत्रीण असलेली फडताडे हिने आपल्या प्रियकरावरील मत्सरातून किंवा रागातून, द्वेषातून तिचा गळा दाबून खून केला आणि मृतदेह पुरावा नष्ट करण्यासाठी नाल्यात फेकून दिला. या प्रकरणी पोलिसांनी फडताडे, तिच्या मुलासह चार जणांना अटक केली आहे. अयोध्या राहुल व्हरकटे या गेवराई तालुक्यातील खुलामसला येथील रहिवासी होत्या. चार वर्षांपूर्वी त्यांच्या पतीचा अपघातात मृत्यू झाला होता. त्यामुळे त्या आपल्या तीन वर्षांच्या मुलीसह राहत होत्या. अयोध्या नुकत्याच होमगार्ड म्हणून कार्यरत राहिल्या किंवा झालेल्या होत्या आणि बीड शहरातील अंबिका चौक परिसरात राहत होत्या. त्यांची मैत्रीण फडताडे हिचे एका राठोड नावाच्या तरुणावरती प्रेम होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून राठोड आणि अयोध्या यांच्यातील जवळीक वाढल्याने फडताडेला त्याबद्दल राग निर्माण झाला. याच रागातून तिने अयोध्येच्या हत्येचा कट रचला. पोलीस तपासानुसार दोन दिवसांपूर्वी म्हणजेच एकोणीस ऑगस्ट रोजी फडताडेने अयोध्येला आपल्या घरी बोलावलं. त्यावेळी तिची तीन मुले शाळेत गेलेली होती. घरी एकटे असताना फडताडेने अयोध्याचा गळा दाबून खून केला. खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिने आपल्या चौदा वर्षीय मुलाच्या मदतीने मृतदेह एका मोठ्या खोक्यात बंद केला. त्यानंतर फडताडेच्या मुलाने एका ओळखीच्या व्यक्तीकडून एक स्कूटी घेतली आणि त्या स्कूटीवरती मृतदेह बीड शहरापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावरील पांगरी गावाजवळील एका नाल्यात फेकून दिला. गुरुवारी सकाळी स्थानिकांना पांगरी नाल्यात मृतदेह तो आढळून आला दिसला. त्यांनी तत्काळ याबाबत शिवाजीनगर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला आणि उत्तरीय तपासणीसाठी म्हणजेच त्याच्या पोस्टमॉर्टमसाठी तो बीड येथील शासकीय रुग्णालयात पाठवला. तपासादरम्यान पोलिसांनी फडताडेच्या घराजवळील काही C C T V footage देखील तपासले. त्यात अयोध्या फडताडेच्या घरी जाताना दिसली, परंतु बाहेर पडताना किंवा ती बाहेर येताना दिसली नाही. त्यानंतर फडताडे एक मोठा बॉक्स घेऊन स्कूटीवरून बाहेर पडताना दिसली. यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला आणि त्यांनी फडताडेला ताब्यात घेतलं. पोलिसांनी फडताडे हिचे आणि तिचा चौदा वर्षीय जो मुलगा आहे त्या मुलाला आणि इतर काही दोन साथीदारांना अटक केली आहे. फडताडेने तपासात गुन्ह्याची कबुली देखील दिली असून त्याच्यावर आणि इतर आरोपींवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी स्कूटी आणि मृतदेह ठेवण्यात आलेला बॉक्स जप्त केला आहे.
या प्रकरणात आणखी कोण कोण यामध्ये समावेश आहे का किंवा कोणी सामील आहे का याचा देखील कसूनपणे तपास किंवा शोध घेण्यासाठी पोलिसांचा तपास त्या दृष्टिकोनातून सुरू आहे. शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईलच अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या क्रूर हत्याकांडाने बीड आणि गेवराई परिसरात तणावपूर्ण वातावरण देखील निर्माण झाले. स्थानिकांनी या हत्याकांडाच्या किंवा या घटनेचा तीव्र असा निषेध देखील व्यक्त केला असून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील त्यांनी पोलिसांकडे केलेली आहे. यामध्ये काही नातेवाईकांचा देखील समावेश आहे. अयोध्येच्या कुटुंबियांचा आक्रोश आणि त्यांच्या तीन वर्षांच्या मुलीच्या भविष्याबाबत आता चिंता व्यक्त केली जाते. या प्रकरणानं बीडमधील वाढत्या गुन्हेगारीच्या समस्येवरती पुन्हा एकदा एक प्रकाश टाकला आहे. शिवाजीनगर पोलिसांनी नागरिकांना या प्रकरणात किंवा इतर काही प्रकरणात शांतता राहण्याचं किंवा अफवावरती विश्वास ठेवू नये असं देखील आवाहन केले आणि या प्रकरणात किंवा या हत्याकांडात आरोपींना आता त्यांची चौकशी करून त्यांना योग्य ती शिक्षा नक्कीच मिळेल असं देखील म्हटलं जात आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून लवकरच सर्व तथ्य उघडकीस आणली जातील असं देखील सांगितलं जात आहे. स्थानिक गुन्हे शाखेची पथकेही या प्रकरणात सक्रियपणे तपास करत आहेत. बीड जिल्ह्यात सातत्याने घडणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रेमसंबंध आणि वैयक्तिक रागातून घडणाऱ्या अशा क्रूर घटनांमुळे समाजात भीतीचं वातावरण देखील यामुळे निर्माण होत आहे. पोलिसांनी या प्रकरणात कठोरात कठोर अशी कारवाई करून गुन्हेगारांना शिक्षा देणं आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा देखील बसणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.